नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आई कस्टर बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. चला तर जाऊया आपण. आणि संध्याकाळचे सात साडेसहा वाजले आहेत आणि गावामध्ये बघा, हे बघा शेताची कामं चालू आहेत. तर वेली वगैरे आणलेली आहेत. गावामध्ये संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. हे बघा कालोख किती झाला. इकडे सार्थक पूर्वी आणि कयू किल्ला बनवत आहेत. आता दिवाळीचा टाईम आला तर किल्ला बनवायची सुरुवात केलेली आहे. हे बघा दगड वगैरे पहिले त्या साईडला बनवणार होते, आता ह्या साईडला बनवतात. हे बघा इकडे, हे बघा ह्या साईडला आईने दूध गरम करून घेतलेलं आहे.
त्यातला चिमटा आणायला पाहिजे चांगला.
हम्म. तर आज आई कस्टर बनवणार आहे. मोठ्या पतेलीत घेतलेलं आहे दूध ओतून पाणी ओतायचं. घेतलेली आहे कस्टर पावडर. हे बघा इकडे कस्टर पावडर घेतलेली आहे. साखर कुठं आहे? इकडे साखर टाकतात आई. हा बघा दुधामध्ये साखर आणि पाणी टाकलेलं आहे. ते चांगलं बॉईल करून घ्यायचं. इकडे घेतलेले आहे कस्टर पावडर, ती पाण्यामध्ये ओली करायची, भिजवायची. हे बघा कस्टर्ड पावडर पाण्यामध्ये चांगली भिजवून घेतलेली आहे. हे बघा आई आता कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून घेत आहे. हे बघा कशी घटघट झाली. हे बघा आपला कस्टर्ड तयार झालेला आहे.
तुम्ही आधी ओतून ये, बंद करू बघूया.
हे बघा, असं प्लेटमध्ये ओतायचं. हे बघा, आपला कस्टर्ड तयार आहे. हे थंड झाल्याच्या नंतर थोडा फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे एकदम जेलीसारखा होईल.
हे मग मस्त झाले ना आता.
हम्म.
त्याला वाड्या वाड्या जाते.
हे बघा, मस्त घट्ट झाली एकदम. आता कटिंग करून घेऊया आपण.
बघूया काढून.
हे बघा, मस्त घट्ट झाली जेलीसारखी एकदम. हे बघा, एकदम भारी, एकदम मस्त. बघा मित्रांनो, मस्त कस्टर्ड तयार झाली जेलीसारखी एकदम एकदम भारी, मस्त झाली.
मस्त झाले ना.
हम्म, मस्त झाली. चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.